बरहानपूरकरांची मस्त चटपटीत स्वादिष्ट आणि फेमस अशी डाळ खाल्ली ना एकदा तुम्ही तर तुम्ही या डाळीच्या प्रेमात पडाल, इतकी भारी लागते. तर मस्त फेमस बऱ्हाणपुरी स्वादिष्ट डाळ बनवण्यासाठी 1 कप तुरीची डाळ घ्यायची, तिला स्वच्छ धुवून घ्यायचं, शिजण्या इथपर्यंत त्याच्यामध्ये पाणी घालायचं, तसंच चवीनुसार मीठ, हळद, तेल घालायचं. तेलामुळे डाळ मस्त मऊशीर शिजली जाते. पॅनमध्ये 1 टेबलस्पून धने टाकायचे, हाफ टेबलस्पून जिरे टाकायचे, 7-8 काळ्या मिऱ्या टाकायच्यात, 1 टेबलस्पून बडीसोप टाकायची, दालचिनीचा तुकडा, काळी वेलची आणि हे सगळं जे आहे ना ते मस्त वाटून घ्यायचे. तर हा सिक्रेट मसाला आहे आणि या मसाल्यामुळेच खरं तर डाळीचा स्वाद खूप भारी लागतो. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पुन्हा 2 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस आणि 2 टेबलस्पून खसखस टाकली. थोडंसं पाणी ॲड करून मस्त ही पेस्ट तयार करून घेतली. आणि आता डाळ देखील बघा मस्त शिजलेली आहे, तिला थोडंसं मी घोटून घेतलं आहे. पॅनमध्ये मी पुन्हा तेल टाकले, तसंच उभा चिरलेला कांदा छान सॉफ्ट गोल्डन कलरचा होईपर्यंत परतवून घेतलं. 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट त्याच्यामध्ये ॲड केली आणि तिचा कच्चापणा जाईपर्यंत तिला परतवून घेतलं. नंतर ॲड केलेला आहे चिरलेला टोमॅटो, तयार करून घेतलेला सिक्रेट मसाला, तसंच खसखस आणि खोबऱ्याची पेस्ट, गरजेनुसार याच्यामध्ये तिखट मी ॲड केलेलं आहे. तर हे सगळं मिक्स करून थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड केलं आणि मसाला मस्त शिजवून घेतला आहे. तर बघा टोमॅटो पण मस्त सॉफ्ट झाला आहे, मसाला पण छान शिजला आहे. आता याच्यामध्ये घोटून घेतलेली डाळ ॲड करायची, तसंच गरजेनुसार आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर जास्त डाळ जी आहे ना ती घट्टही नसावी आणि जास्त पातळ देखील या डाळीला ठेवायचं नाही. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड करून घेतलं आहे, चिंच टाकलेली आहे. तर चिंचेमुळे या डाळीला मस्त चटपटीतपणा येतो. एक उभा चिरलेला कांदा तेलामध्ये मस्त गोल्डन कलरचा होईपर्यंत परतवून घेतला आणि तो कांदा याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे. तर या कांद्यामुळे या डाळीला ना खूप छान असा स्वाद येतो. मस्तपैकी मिक्स करायचं आहे आणि डाळीला उकळी काढून घ्यायची. तर थोड्याच वेळात छान अशी आपली बऱ्हाणपुरी स्पेशल डाळ खाण्यासाठी झालेली आहे तयार. या डाळीसोबत थोडासा वेगळ्या प्रकारचा भात खातात, म्हणजेच फोडणीचा भात खातात. तर ती फोडणीचा भात तयार करण्यासाठी तेलात मी कांदा टाकलेला आहे उभा चिरलेला, जिरं, दालचिनीचा तुकडा, तेजपत्ता टाकला आहे आणि मस्त सगळा मसाला भाजून घेतला आहे. आता याच्यामध्ये पाणी तसंच चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ ॲड करून भात शिजवून घेतला आहे. तर खूप भारी लागतो या डाळीबरोबर हा भात. तुम्ही सफेद भातसुद्धा खाऊ शकता, पण या डाळीबरोबर याच पद्धतीने भात खातात तयार केलेला. तर इथं मस्त स्वादिष्ट अशी बऱ्हाणपूरची फेमस डाळ आणि भात झालेला आहे तयार. याच्यावर तोंडी लावण्यासाठी कशाची गरज लागत नाही, तर नक्की ट्राय.